सव्वीस जानेवारी रोजी यशवंत माध्यमिक विद्यालय फकीरवाडा मुकुंदनगर अहिल्यानगर येथे प्रजासत्ताक दिनाच्या सोहळा थाटामाटात संपन्न झाला या विशेष प्रसंगी खासदार निलेश लंके आणि माजी नगरसेवक योगीराज गाडे यांची उपस्थिती कार्यक्रमाला एक वेगळा दर्जा प्राप्त करून देणारी ठरली कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरलं शहाबाज हाजी सय्यद यांची ऐतिहासिक घोषणा सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी आर्थिकदृष्ट्या घटकातील दहा विद्यार्थ्यांना दत्तक घेतल्याचं जाहीर केलं आणि दोन हजार पंचवीस सव्वीसचा संपूर्ण शैक्षणिक खर्च उचलण्याचा निर्णय घोषित केला त्यांच्या या उपक्रमाचे शाळा व्यवस्थापनासह स्थानिक नागरिकांनी भरभरून कौतुक केलं यावेळी माजी नगरसेवक योगीराज गाडे म्हणाले शिक्षणासाठी असे महत्वाचे निर्णय घेणाऱ्या व्यक्तींमुळे समाजाचा खऱ्या अर्थानं विकास होतो खासदार निलेश लंके म्हणाले की सहकारी असावा तर असा आणि त्यांनी हाजी शहाबाद सय्यद यांच्या कार्याचं भरभरून कौतुक का केलं कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे आपले कणागुण सादर केले शैक्षणिक प्रोत्साहनपर योजनांची घोषणाही यावेळी करण्यात आली परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ बनकर एस के यांनी देखील हाजी शहाबाद सय्यद यांचे आभार मानले देशवासियांना आज प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा आमचे सहकारी मित्र आदी साहेब सह्यद खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद देतो की मला एक अभिमान वाटतो की सहकारी असावा तर असा असावा तुम्ही एका सर्वसामान्य कुटुंबातील दहा मुलांचा शैक्षणिक खर्च घेण्याचा त्यांनी जो निर्णय घेतला आणि दरवर्षीप्रमाणे जे फरक असतात त्यांनाही धन्यवाद देतो आणि त्यांचा खऱ्या अर्थाने त्यांनी ज्या पद्धतीने शैक्षणिक मदत करण्याचा निर्णय घेतला असा प्रत्येकाने आपण निर्णय घेतला पाहिजे प्रत्येकाने गोरगरिबांच्या मुला मुलांचं पालक घ्याय घेतलं पाहिजे मी सौ बनकर संगीता केशव मुख्याध्यापक यशवंत माध्यमिक विद्यालय हो नगर कुथेरवाडा रिंदा नगर आज आमच्या विद्यालयामध्ये भारताचा शहराव प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला या प्रजासत्ताक दिनासाठी प्रमुख अतिथी म्हणून आम्हाला लोकसभा सदस्य खासदार मान्य निळेजी लंकेसाहेब त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते सय्यद हजी शाहबाज सर त्याचबरोबर माजी नगरसेवक सन्मान्य योगीराजी गाडेपटी हे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती हुन, उपस्थिती म्हणून लागले कार्यक्रम अतिशय आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला त्याचं कारण असं की व्यासपीठावर जे उपस्थित मान्यवर होते ते सामाजिक क्षेत्रातील होते त्याचबरोबर फक्त राजकारण न करता सामाजिक क्षेत्रातील होते आणि विद्यार्थ्यांची जाण असणारे होते या कारण या परिसरात पर या परिसरातील जे विद्यार्थी माझ्या विद्यालयामध्ये शिक्षण घेतात हे सर्वसामान्य नागरिकांची मुलं आहेत त्याचबरोबर एरियातली काही मुले आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे आणि अशा मुलांना शिक्षण घेण्यासाठी बऱ्याच अडचणी येतात आणि मग आम्ही जे कार्यक्रमाला प्रमुख अतिथी बोलवले की जे त्यातील जाणकार आहेत विद्यार्थ्यांची कदर करणारे आहेत असे लाभले त्याबद्दल विद्यार्थ्यांनाही आनंद झाला आणि भारताचा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम जरी असला तो आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर चे ओसंडून होता त्याचबरोबर ही जी पाहुणे होती ही जरी परिचित नसली तरी त्यां त्यांनी त्यांच्या भाषणाद्वारे जे मुलांशी संवाद साधला तो ते, ते, ते स्वतः त्या परिस्थितीतून गेले असल्याकारणाने मुलांना त्यांचा सहज आणि सोप्या भाषेतील मुलांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांच्याशी संवाद साधला त्याचबरोबर मुलांच्या ज्या काय अडचणी होत्या त्या अडचणी सय्यद हजी सरांनी हाजी श शाबा सरांनी या माझ्या वि विद्यालयातील अतिशय गरीब आणि होतकरू दहा विद्यार्थी यांचं पुढील शैक्षणिक वर्षामध्ये पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये त्यांचा पूर्ण शैक्षणिक खर्च त्यात पूर्ण शैक्षणिक खर्च म्हणजेच त्यांनी दहा विद्यार्थी एकूण दत्तक घेतलेले आहेत ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की मला यांच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते मदत करणारे मिळाले आणि त्यांनी जाण ठेवली की या भागामध्ये आपल्याच परिसरातील मुलं शिकतात कुठे वाढदिवस साजरा करणं किंवा कुठे देणगी देणं यापेक्षा एका विद्यार्थ्याची आर आर्थिक परिस्थिती जाणली त्याला जर आर्थिक मदत केली शिक्षणासाठी तर तो, तो मुलगा आज चांगल्या पातळीवर हो। कुठं एखादा रोजगाराला न जाता न वळता केवळ शिक्षणामुळं वंचित राहता नये आणि तो त्याची परिस्थिती शिक्षणामध्ये तो जर चांगल्या वर्चा पातळी पोहोचेल चांगला अधिकारी बनेल हे ध्येय त्यांनी समोर ठेवलं आणि विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी त्यांनी मदत केली त्याबद्दल मी संस्थेच्या आणि विद्यालयाच्या वतीने त्यांची शतश